नमस्कार मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. तर काही काही आपले बांधव काय म्हणत आहे की मराठ्यांना आरक्षणाची काय गरज आहे? कारण की आपलं आता हे जे बोल मराठा यूट्यूब चॅनल आहे मित्रांनो, तर याचे आपले लवकरच पन्नास हजार सबस्क्रायबर कंप्लीट होणार आहे. आणि दररोज आपल्या चॅनलवरती सत्तर ऐंशी लाख, कधी कधी कोटीमध्ये the daily view जात आहे. तर मला डेली दोन तीन हजार कमेंट येतात, तर म्हणता मराठ्यांना काय आरक्षणाची गरज आहे, यांच्या पन्नास पन्नास शंभर शंभर हजार हजार गाड्या असतात आपल्या. तर मित्रांनो, मी तुम्हाला एक सांगू इच्छितो, कारण की मराठा साम्राज्य हो इतका मोठा समाज आहे की चौतीस ते पस्तीस टक्के हो महाराष्ट्रात समाज आहे. तर यांची सहा कोटी लोकसंख्या आहे, तर यांनी एक एक रुपया जरी गोळा केला ना, एक एक रुपया, तर यांचे सहा सात कोटी रुपये जमा होते इझिली. आणि आपण अरे कोणी मागितले तरी पाच दहा रुपये देऊन टाकतो. अरे दहा दहा रुपये जरी जमा केले तर साठ सत्तर कोटी रुपये जमा होते. आणि तुम्ही म्हणताय गाड्या बिड्या. आणि मनोज जरांगे पाटलांच्या ताफ्यात मला एक तरी अशी गाडी दाखवून दाखवा की भाडोत्री जरांगे पाटलांनी ती गाडी घेतलेली. सर्व मराठे सहखुशीनं देता. अरे हिंदू लोक देता, परत मुस्लिम भाई लोक, अरे जेवणाचा कार्यक्रम ते मुस्लिम भाई होता मस्जिदमध्ये, आणि तुम्ही म्हणता कुठून येता? अरे एक रुपया सहखुशीनं देता ये स्वतः. एक एक दहा दहा रुपये जर जमा केले तर सत्तर ऐंशी कोटी रुपये जमा होतात. आणि तुम्ही म्हणता मराठ्यांना आरक्षणाची काय गरज आहे? म्हणजे दहा रुपये दिले तरी दहा रुपये देता म्हणून हे का मोठे आहे का? अरे असं नाही, तुम्ही एक विचार करा, नव्वद टक्केवाला गरीब असतो, त्याला शेतीत कामाला जावं लागतं. आणि सत्तर ऐंशी टक्केवाला म्हणजे आम्ही तुलना नाही करते, पण ही हकीकत आहे ही, त्यामुळं मराठ्यांना आरक्षण पाहिजे नाही. आणि सर्वसाधारण तुम्हाला तुम्ही ना आम्ही एका ताटात खाल्लं तर काय फरक पडणार आहे? आपण सर्व सारखेच आहे ना, त्यामुळं आरक्षण हे गरजेचं आहे. तुम्ही विषय समजून घ्या. आणि म्हणे हे गाड्याच्या ताफ्यात येता एवढी पब्लिक, अरे पब्लिक येती म्हणून तर ते ते एवढी दिसती ना, गाड्या दिसते, कोणी कोणा मोटरसायकलवर येणार तर ती पब्लिक दिसते ना तेवढी, कोटीत लोक येत आहे, त्याच्यामुळे ती एवढी पब्लिक दिसती. आणि तुम्ही म्हणते मराठ्यांना काय आरक्षण गर- गरजेचे आहे? अरे जय भीम सुद्धा समाज आमच्या बाजून आहे, ते सुद्धा जेवणाचे तिने पुण्यात सोय केली, परत सोलापूरमध्ये केली, कोल्हापूरमध्ये केली, मुस्लिम बांधव आहे. आणि तरी तुम्ही ओबीसीचे बांधव काही असे म्हणता की मराठ्यांना आरक्षणाची गरज काय? अरे मित्रांनो, पहिला काळ वेगळा होता, आता काळ वेगळा आहे. तुम्ही ना आम्ही जर समांतर आहे, टक्के सारखे, जॉबला क्वालिटी दोघं सारखी, तर दोघं सो- सोबत जॉबला लागायला पाहिजे ना. तुम्हाला जर विषय आवडला असेल मित्रांनो तर व्हिडिओ नक्कीच शेअर करा. आणि तुम्ही सर्वांनी प्रेम दिलं आणि आपल्या यूट्यूब बोल मराठा यूट्यूब चॅनलवर दर दररोज सत्तर ते ऐंशी लाख व्ह्यू जात आहे, त्याच्याबद्दल मी तुमचे सर्वांचे धन्यवाद मानतो. आणि असाच सपोर्ट करत राहा. आणि आपले लवकरच पन्नास हजार सबस्क्राईब कंप्लीट होणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.